भक्ती घरी नसली काही असं जेवणाचा प्रॉब्लेम होता. काय नाही, चलो घरून येतो म्हणजे आता एकच दिवस नाही ना, त्याच्यामुळे मी पण बोललो काय नका पाठवू, मी करीन काहीतरी. सो डिस्काउंट आहे <laughs> किती टक्के आहे का?
डिस्काउंट आहे, डिस्काउंट आहे.
ऑफर बिफर लग्न बिग्न सीझन आहे का? आणलाच का नाही?
हे बघ, हे चालतं ना, हे बघ, हे बघ, हे बघ कसं चालतं ना.
नाही बाबा, यो भाई याची शॉपिंग ब्रँडेड असतं.
आम्ही पोहोचवले असता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर मॉर्निंग आज झाली दापोड्याला, काल उशीर झाला आम्हाला तिकडे बदलापूरला, सो थांबलो आणि हो,
हो, आपण पोचलोच किती वाजता, निघायला पण टाइम झाला, त्यात झोप येत होती अशी ना.
आणि सकाळ सकाळ नाश्त्याला बनवलाय, म्हणजे सगळे डाराडूर पंढरपूर आहेत.
<laughs> तुम्हाला सांगू, तुम्ही झोपले घरी आल्यावर, मी तर 4 वाजता वरती गेली झोपायला.
हां आणि हां हां सकाळी, हां
हा, आणि मम्मीचं किती वाजता झोपली काय माहिती, जागे होते.
काय माहिती. सो मी चाललोय सकाळ सकाळ घरी आणि नाश्त्याला बनवला आहे तिचा फेवरेट मॅगी.
<laughs> तुमचं पण फेवरेट आहे, तुमची नाही फेवरेट?
सो आता 2 दिवस राहतो बिंदास इथे.
शेर अभी अकेला जिएगा क्या?
शेर अभी अकेला जाएगा और अकेला जिएगा.
<laughs>
सो चलो नाश्ता वगैरे करतो आणि मी निघतो माझ्या कामाला. पुढच्या आहेत 2-3 कामं ते निपटतो.
पुढचा काम. अच्छा, मग मला नाही, काय झालंय, तो खोकला सारखा सारखा नाही येत, कधी कधी येतो.
खोकला झाला, औषध पी, औषध पी.
तर रात्री झोपताना पण खूप येत होता, म्हणजे सुका खोकला, तो जातच नाही, खोकते तरी जातच नाही. म्हणजे खोकल्यावर कसं, बाबा कुठे खोकला, कुठे खोकला, खोकला बिकला नाही.
कडुलिंबाचा पाला खा, आडोशीचा पाला पाणी पी. चलो मस्त मॅगी खातो आणि मग चहा पितो आणि मग कडेकडेने निघतो. आता डायरेक्ट होलीला येतो.
जेवून जा.
<laughs>
मला घ्यायला?
हा तू येशील ना खारघरपर्यंत इकडे?
अच्छा, मला वाटलं मला घ्यायला होलीला येतं.
नाही नाही, इकडे डायरेक्ट होलीला येतो. चला खा खा, चलो बाय बाय. ही घे तुझ्या अमानत. शायनिंग मारायला काय?
कसं शूज घरात तिचं किती पडला मग मला पण
हे? चला राहा मस्त, हिला राहू द्या इथं मस्त 5-6 दिवस, पाठवूच नका घरी.
हो,
<laughs> चलो बाय. येतं का?
तिला ठेवायला काही प्रॉब्लेम नाही. भिवंडी चला, ठाण्याला भिवंडी चला, ठाण्याला तशी आताच सांगून ठेवले मम्मीला ना, मम्मी आता दुपारी जेवलो ना, पहिला भिवंडीला जाऊ, मग कल्याणला जाऊ,
काय हा नंतर
घरी बस.
नाही घरीच आराम करे.
चल बाय.
बाय, सावकाश जा, हळू जा.
हो. आलीस तर ये ना, आलीस तर आराम कर.
कधी?
आता ये एक दोन दिवसात.
अच्छा, ओके.
हो, कामा मम्मीला मदत कर जरा कामान, दीदीला जरा आराम दे.
बाबू बस तुला आराम दे म्हणून कसली साडी झाली ती.
चला बाय.
टायमावर जेवत जा, टायमावर खात जा, पीत जा आणि माझ्या आठवण आल्यावर रडू नका.
नाही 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 नाही, मस्त.
भानगडी नका करू.
तुझी आठवण आली तर मस्त मित्रां जाईन ना मजा करीन. आलो आता घरी आणि घरी आले आले भाकरी आणलेल्या आहेत घरून आणि येताना मी बाजारातून टोमॅटो, अद्रक वगैरे आणलेलं आहे. आणि मग आज भक्ती नाही, त्याच्यामुळं रेसिपी मलाच करायला लागेल. म्हणजे आज शॉर्टकट रेसिपी करणार आहे, कांदा टॅमॅटोची कोशिंबीर. काही एक जण कचंबर पण बोलतात. आणि आले आले तुम्ही बघितलं असाल पाखरं कशी घराजवळ येतात, त्यांना मस्त पाणी ठेवलं आहे, म्हणजे डेली येतात डेली. आता एक दिवस नव्हतो तर मस्त खिडक्या वाजवत होते का बाबा शेख या आणि पाणी द्या. तर आता पाणी दिलाय, म्हणजे इथं असल्यावर नाही येते, जरा माहोल इथला किचनमधला शांत झाला काय मग येतील आणि पिऊन जातील. सो चलो आता मी बनवायला घेते कचांबर कोशिंबीर. काय नाही, एकदम सोपं आहे. तेल टाकायचा, कांदा, टॅमॅटो आणि मिरची आणि मसाला, मीठ, झाली रेसिपी. दाखवते मी तुम्हाला. भाकरी खातो आणि मग निघतो पुढच्या प्रवासाला. इथे मी सर्व रेडी केलेलं आहे, म्हणजे कांदा, टॅमॅटो आणि मिरची आणि तेल टाकलं आहे. ही स्टाईल भक्तीची आहे, बोलते छोटी घ्यायची, काय याला बोलतात, कढई, कढई कढई छोटी घ्यायची म्हणजे तेल पण कमी लागतं. <laughs> काय स्ट्रॅटर्जी असतं काय माहिती. सो चलो, एकदम सोपे आहे. म्हणजे आपण आहे ना हे कच्चा पण खातो कोशिंबीर बनवून. सो थोडा फ्राय केला का अजून टेस्टी लागतं. सो चलो पटापट बनवतो मी आणि मग खाऊन घेतो. मला आहे ना बनवायला काय प्रॉब्लेम नाही, पण भांडी घासायला कंटाळा येते. आता ह्यात माहिती आहे ना फक्त एकच योच यूज होईल आणि पली बस. सो तुम्ही पण कधी ट्राय करू शकता, काय नाही, सोपं आहे एकदम. बघा कशी बनवतं सना ना भाई, साधा काम नाही.
येतो हो जेवण बनवता थोडा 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 का होईना, उपाशी तर नाही राहायचो. झाली रेसिपी रेडी. भक्ती घरी नसली काही असं जेवणाचा प्रॉब्लेम होता. काय नाही, चलो घरून येतो म्हणजे आता एकच दिवस नाही ना, त्याच्यामुळे मी पण बोललो काय नका पाठवू, मी करीन काहीतरी. भाकरी पाठवल्यात, तो हे काय इझी आहे एकदम. चलो कांद्याचा कलर चेंज, मसाला, मीठ आणि आता टाकतो टॅमॅटो आणि लगेच त्यात मसाला टाकतो मी. <laughs> पहिले आम्हाला हेच खायला द्यायचं आहे शॉर्टकटमध्ये रेसिपी. कसा काम कोण कोण ट्राय करते नक्की सांगा हा, म्हणजे एकदम सोपे आहे. चलो मसाला टाकते, थोडासा टाकतं आणि मिरच्या टाकल्या 1.5, कलर येवाला हळद आणि चवीनुसार मीठ. झालेले आहे आपली रेडी कोशिंबीर आणि भाकरी. भारी लागतं, साधा सरळ जेवण. सो चलो पटापट जेवून घेतो आणि मग पुढच्या कामाला मी निघतो. चला मित्रांनो, तर काल भक्तीला सोडली घरी आणि कालचा दिवस असाच गेला, कामं होती ती केली आणि आज आलो ते म्हणजे शॉपिंगला. HM collection आपला नेहमीचा शॉप. जास्त करून माझी शॉपिंग इथूनच असतं, म्हणजे चांगला स्वस्त असतं. काय भाऊ, लागली का ना ऑफर?
लागले ना.
हा, किती टक्के आहे?
तुमच्यासाठी काय पण.
<laughs> आणि इकडं लवकरच वाढदिवस येतोय दादाचा, त्याच्यासाठी शॉपिंग. सो डिस्काउंट आहे.
डिस्काउंट आहे, डिस्काउंट आहे,
<laughs> किती टक्के आहे का ऑफर बिफर? लग्न बिग्न सीझन आहे का? आणलाच का नाही?
आहे ना, अक्का भरला ना दुकान, अजून किती दाखवू? डिस्काउंट आहे पण तो नेहमीच असतो.
चला HM collection. आणि मित्रांनो ही टी शर्ट बघताना ही पण इथलीच आहे, लास्ट टाइम मी आलेलो. बघा भाई, पैसा वसूल आहे हो टी शर्ट खरंच.
नाच आपला.
<laughs> सहा नाही वर्ष झालं ना, नाही 6 महिने,
7 महिने झाले.
7 महिने जाऊ दे चल. बघा 6 महिने टिकली म्हणजे पैसा वसूल. <laughs> हा?
घे.
घेतो घेतो भाऊ,
हे बघ, तिघांचं मॅचिंग.
तिघांचं मॅचिंग.
आणि पंकजचा आवडता कलर.
बाई पण नाही, मस्त शर्ट आहे खरंच.
नाही मस्त शर्ट काय.
नाही म्हणजे मस्त क्वालिटी मस्त आहे.
हा तेच ऍक्च्युली आम्हाला हे शेटणे आहेत ना, तिघांना पण तीन देऊन टाकलं होतं.
हा एक साईड असंच काय घ्या, तोंडावर मारलं प्रमोशन करून टाका काय.
माझं प्रमोशन प्रमोशन नाही, प्रमोशन करा, प्रमोशन करा.
काय नाही भाई, इथं डिस्काउंट भेटेल, फुकट काय नाही भेटेल, इथं डिस्काउंट भेटत.
आता मी डायलॉग मारलेला, तो हसतो तो फक्त तोंडाशी होता, मनाशी रडत होता.
असत.
चला भाई, हे बघा नवीन स्टॉक आलेला आहे. नवीन स्टॉक मस्त वाटतंय तो, बघू शकता तुम्ही.
लास्ट कलर आहे हे बघ.
भारी आहे, भारी आहे.
तुम्ही जो घेतले कलर तुला.
कुठला? अच्छा यो काय, चालेल, ठीक आहे.
ते काही मॅचिंग बायका कशा घालतात ते घातलं.
तुम्ही कुठला कलर घेतलास? यो, ओके. आणि अक्षय तो ना तो तिकडं मला यो कलर पाहिजे हो असा.
आणि मेन माहिती का? अरे वेल आपण काय होते सीन बजाज फायनान्स
अरे हा, कुठं हा भाई, हा बजाज फायनान्स वर पण घेऊ शकता.
बजाज फायनान्स पण घेऊ शकता. मिनिमम 5,000ची खरेदी करायला लागेल.
कधी?
मिनिमम 5,000ची खरेदी करायला लागेल.
5,000ची, ओके. आणि इथं पाण्यावर झाडा पण जगता नाही बघा, पाण्यावरची झाडं आहेत. काय हरकत नाही, पैसा कमी असेल, झिरो डाऊन पेमेंट ना.
झिरो डाऊन पेमेंट तर मिनिमम 5,000ची खरेदी करायला लागेल.
अच्छा, मिनिमम 5,000ची खरेदी करा, डायरेक्ट फायनान्स. हे अक्षयदा फायनान्स, बजाज फायनान्स.
काय टेन्शन बघा.
हे घेतलं ना?
हा शर्ट तुम्ही बघितला असेलच लास्ट टाइम अक्षयदानी घातलेला, आणि परत आता नवीन.
आम्हाला शूटला, आम्हाला जाण्याचे शूट असलं ना किंवा कुठं बाहेर फिरायला जरी जायचं असलं ना, आम्ही याला रात्री तर रात्री फोन करतो, बाबा रातच्या 11-11 वाजता उठून.
हा, 11 वाजता काश्मीरला जायचं होतं तेव्हा रातच्या 11 वाजता आलेलो.
काय टेन्शन नाही, काय आपलं हक्काचं दुकान आहे बिंदास.
बिंदाशा. चला तर मित्रांनो, मस्त HM मधून शॉपिंग केली आम्ही दोघाही. अक्षयदा तिकडं तिकडं पळाला ना, एक एक टी शर्ट.
तो तिकडच्या इकडे मला हे बघ, हे चालतं ना, हे बघ, हे बघ, हे बघ कसं चालतं ना.
नाही बाबा, यो भाई याची शॉपिंग ब्रँडेड असत रातची.
40 मिनिटांनी आम्ही पोहोचवले असता. चला लवकर चला, आता आम्ही चाललो रेकॉर्डिंगला, गाण्याच्या रेकॉर्डिंगला.
हा, सो चलो, जर कोणाला पाहिजे असेल तर जा रुपाली टॉकीज, जी आता नाहीशी झाली त्याच्या ऑपोजिट साईडला आहे HM collection, नाहीशी झाली.
चला.
सो चलो आता चाललोत रेकॉर्डिंगला. चला, शॉपिंग वरून आणि रेकॉर्डिंग वरून आलोय घरी. रेकॉर्डिंगचा काहीच घेतला नाही कारण सॉन्ग अजून रिलीज झालेला नाही आणि शूटिंग पण अजून झालेली नाही, त्याच्यामुळे तिथला मी काहीच नाही घेतलाय. सो आता आलोय घरी आणि आजच आपला मयूर नाईक ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर सॉन्ग आलेला आहे, हिरव्या कारल्याचा बाई रस कडू कडू. खरंच खूप भारी सॉन्ग आहे आणि मयूरदादाचे धवले तर बोलायलाच नको, हल्दी सॉन्ग म्हणजे धमालच असते. सो आजच आलेला आहे तो, तुम्ही बघा कसा झालाय आणि कमेंट करून नक्की सांगा. सो कोणी बघितला नसेल बघा, खरंच जाम भारी गाणे झालाय. लेक माझी लाडी ग, नाकान मोत्याची कुडी ग, तरी बोलते पदरावर नक्षी आहे थोडी ग. जर अजून तुम्ही सॉन्ग बघितला नसेल तर सॉन्गची लिंक मी खाली देतोय, लिंकवर टॅप करा आणि पूर्ण सॉन्ग बघा आणि सॉन्ग कसं झालंय ते पण सांगा. सो चलो आता तयारी करतो आणि निघतो हल्दीला. भक्ती उद्या येणार आहे, म्हणजे खारघरला येणार आहे लग्नाला, मी पण जाणार आहे, तेव्हा मग तिला सोबत घेऊन येईल. सो ठीक आहे, ठीक आहे, करा प्रयत्न तुम्ही. कोणतरी बाहेर फोनवर बोलतोय. सो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.